अरोली ठाण्याचे ठाणेदार स्नेहल राउत यांच्यावर आरोप, पत्रकारावर एकतर्फी गुन्हा नोंदवून खळबळ. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर प्रश्नचिन्ह. पत्रकार विजय नागेश्वर चिलकुरी यांना फसवले का? सूत्रांच्या आधारे पत्रकार हा एक टार्गेट तर नाही ना? अरोली ठाणेदाराची मनमानी, सीसीटीव्ही फुटेज असूनही कारवाई का नाही? जनतेचे रक्षक की भक्षक? पोलीस प्रशासनावर उमटते प्रश्नचिन्ह. ठाणेदार स्नेहल राउत यांचे राजकीय लोकांसोबतचे गुप्त साठगाठ. ठाणेदाराच्या उपस्थितीत वाळू उत्खनन, कायदा व नियमांचे उल्लंघन. ठाणेदार रायटर राजेंद्र पुळके यांचे वाळू माफियांसोबतचे संबंध. पोलीस अधीक्षक nagpur यांच्या पथकाने केली कार्यवाही, तरीही ठाणेदाराचे संरक्षण का? राजकीय आशीर्वादामुळे बदलीचा धाक नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राउत यांची सत्ता तर नाही ना? नमस्कार. आजच्या विशेष रिपोर्टमध्ये आपण nagpur ग्रामीण भागातील अरोली पोलीस ठाण्यात घडलेल्या एका गंभीर घटनेवर प्रकाश टाकणार आहोत. निर्भीड पत्रकारांच्या अधिकारांचा कसा अनादर केला जात आहे आणि न्याय मिळवण्यासाठी त्यांना कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागते हे या रिपोर्टमध्ये जाणून घेऊया. दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी अरोली पोलीस स्टेशनमध्ये एक असामान्य घटना घडली. निर्भीड पत्रकार सरपंचा रोशनी प्रशांत भुरे आणि त्यांचे पती प्रशांत बाळासाहेब भुरे यांनी तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात प्रवेश केला, परंतु त्यांच्या तक्रारीला अरोली ठाण्याचे ठाणेदार स्नेहल राउत यांनी 2 तास बसवून ठेवले आणि तक्रारही घेतली नाही. सूत्रानुसार ठाणेदार स्नेहल राउत यांचे काही राजकीय नेत्यांशी घनिष्ठ संबंध असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे त्यांच्यावर कुणाचाही धाक नाही अशी चर्चा आहे. पत्रकारांवर अशी पिळवणूक होत असताना सामान्य जनतेला किती त्रास होत असेल याचा विचार करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे निर्भीड पत्रकारांवर अन्याय होतोय तर न्याय मिळवण्यासाठी आशा कुठे? अलीकडे सामान्य जनतेचे मोबाईल फोन हिसकावून त्यातील माहिती तपासणे आणि व्हिडिओ डिलीट करण्यासारखी अनैतिक आणि बेकायदेशीर कृत्य केल्याची प्रकरणे समोर आली आहेत. हे कृत्य कोणाच्या सांगण्यावरून केली जात आहे हे स्पष्ट करणे आवश्यक आहे. nagpur ग्रामीणचे सिंघम पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार हे या बाबतीत कोणती कार्यवाही करणार आहेत का, हा प्रश्न जनसामान्यांच्या मनात उभा राहिला आहे. अशा घटनांमुळे न्यायव्यवस्थेवरील जनतेचा विश्वास कमी होतोय. आम्ही या विषयावर सतत लक्ष ठेवणार असून अधिक माहिती मिळाल्यास आपणास अपडेट देत राहू. धन्यवाद.
मी विजय नागेश्वर चिलकुरी, राहणार अरोली. मी महाराष्ट्र TV 24चा प्रतिनिधी आहे, मौदा तालुका. मी काही ग्रामपंचायतचे कर्मचारी प्रायव्हेट काम करत असताना मी व्हिडिओ घेऊन न्यूज लावली आणि जनहितार्थ माहितीसाठी न्यूज लावली होती. त्याच्यामुळे ते सरपंच आणि त्यांचे मिस्टर माझ्या घरी येऊन मला धमकी देऊन जीवे मारण्याची धमकी दिली. नंतर मी पोलीस स्टेशनला आलो तर त्यांनी आधीच माझ्यावर गुन्हा नोंद केला.
गुन्हा कसल्या प्रकारचा नोंद?
मानहानीचा गुन्हा नोंद केला. नंतर मी धमकीची रिपोर्ट द्यायसाठी आलो. मी वारंवार चकरा मारत आहो आणि माझ्याकडून रिपोर्ट घेतली जात नाही आहे.
रिपोर्ट देताना काय काय घडलं तुमच्यासोबत?
रिपोर्ट देताना थोडा वेळ मीटिंग आहे म्हटलं, थोडा वेळ रिपोर्ट घेतली आणि ही रिपोर्ट नाही चालत, दुसरी रिपोर्ट लिहून द्या असे म्हटलं. आणि टाळाटाळीची उत्तरं, उडवाउडवीची उत्तरं देण्यात आले ठाणेदार साहेबाकडून. मला वाटते याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप असावा अशी
तुम्ही हे कशावरून म्हणता का राजकीय हस्तक्षेप असल्या पाहिजे म्हणून?
कारण तो जो प्रशांत भुरे आहे सरपंचाच्या मिस्टर, तो राजकीय पक्षाच्या काम करतो. म्हणून मला असं वाटते की राजकीय पक्षाच्या ह्या सर्व असल्यामुळे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न अरोली पोलीस करत आहे. मी तर ठाणेदारावर माझ्या असं मत आहे का पत्रकारावरच जेव्हा गुन्हे दाखल होत आहे तर सामान्य जनतेची केव्हा काय हा प्रश्न जनतेतून निर्माण होत आहे. आणि इथं पत्रकार, निर्भीड पत्रकार आपली बाजू मांडण्यासाठी आल्यावर त्यांचे मोबाईल हिसकून आपल्या जवळ ठेवण्यात येते आणि त्यांच्यातली काही एव्हिडन्स वगैरे मिटवण्याचा प्रयत्न करण्यात येते. आणि SP साहेब आणि IG साहेबांना माझी एक विनंती आहे की त्यांनी अरोली पोलीस स्टेशनचे CCTV कॅमेरे चेक करून ठाणेदाराला निलंबित करावे. खोटे नाही आहे, हे 100% सत्य आहे,
तुमच्याकडे या गोष्टीचा पुरावा आहे का?
पुरावा आहे.
India news TV 24 करिता पूनम बोरकर, nagpur.